मुंबईला जाण्यासाठी मराठे मुंग्यासारखे बाहेर पडतील, मनोज जरांगे पाटील यांची घोषणा. मराठ्यांच्या मुलांना आरक्षण मिळवून देण्यासाठी या पिढीलाच संधी आहे, आमचा नाईलाज आहे, पण नसताना आपल्या पश्चात आपल्या लेकरांचे हाल होऊ नये म्हणून 20 तारखेला सगळ्यांनी अंतरवाली सराटीतून पायी मुंबईला निघायचं आहे.
आंतरवालीहून सकाळी 9 वाजता 20 जानेवारीला आपण मुंबईकडे कूच करतोय. सगळे महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांनी यात सहभागी व्हायचंय. त्यासाठी आंतरवालीतून 20 जानेवारीला सकाळी 9 वाजता निघणार. शहागड मार्गे गेवराई म्हणजे बीड जिल्ह्यात आपण प्रवेश करतोय जालना जिल्ह्यातून. पाडळशिंगी मार्गे मादळमोही, तांदळा, मातोरी, खरवंडी मार्गे म्हणजे आपण बीड जिल्ह्याच्या हद्दीतून नगर जिल्ह्याच्या हद्दीत जातोय आपण. पाथर्डी, तिसगाव, करंजी, करंजी घाट मार्गे अहमदनगर, अहमदनगर मार्गे केडगाव, सुपा, सुपा मार्गे शिरूर, शिरूर मार्गे शिक्रापूर, शिक्रापूर रांजणगाव मार्गे वाघोली, खराडी बायपास मार्गे सरळ चंदननगर मार्गेच आपण पुढं पुणे शिवाजीनगरहून मुंबई पुणे हायवेला, मुंबई पुणे हायवेला आपण लागतोय. लोणावळा मार्गे पनवेल, पनवेल मार्गे आपण वाशी चेंबूर मार्गे आझाद मैदानला जातो. शिवाजी पार्क, आझाद मैदान, दादर, मुंबई इकडं आपण ही आपण आज जो मार्ग आहे आपला पाय चालण्याचा तो आंतरवालीपासून सुरुवात होणार आहे. 20 जानेवारीला सकाळी 9 वाजता आंतरवालीतून सगळे महाराष्ट्रातले बांधव निघतील. शहागड मार्गे, गेवराई मार्गे, गेवराईहून पाडळशिंगी मार्गे, पाडळशिंगी मार्गावरून पुढे मादळमोही मार्गे
खूपच वरती झाला ना सचिन, लय वरती झाला ना. खूप वरती झाला.
तांदळा मातोरी मार्गे खरवंडी म्हणजे नगर जिल्हा मार्गे, पाथर्डी मार्गे तिसगाव करंजी मार्गे, करंजी घाट मार्गे अहमदनगर, अहमदनगरहून केडगाव मार्गे सुपा, शिरूर शिक्रापूर मार्गे रांजणगाव वाघोली मार्गे खराडी बायपासून चंदननगर मार्गे शिवाजीनगरहून पुणे मुंबई हवे मार्गे लोणावळा पनवेल वाशी चेंबूर मार्गे आझाद मैदान दादर शिवाजी पार्क मुंबई. पुन्हा एकदा आंतरवाली आपला जो रूट आहे आंतरवाली ते मुंबई पायी जाण्याचा, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना विशेष करून सांगतो, या मार्गे आपली पायी दिंडी जी आहे जाणार आहे, तिला नाव देतोय आपण, पायी दिंडी जाणार आहे. ज्या मार्गावरून आपण जाणार आहे त्या मार्गावरती महाराष्ट्रातल्या इकडच्या बाजूच्या, म्हणजे जो रूट असेल त्या रूटच्या इकडच्या बाजूच्या, इकडच्या बाजूच्या आणि इकडच्या चारही बाजूच्या लोकांना त्या रॅलीच्या मधल्या मार्ग जो आहे आपण जो मार्गे जातोय त्याच्यात सहभागी व्हायचंय. आपला मार्ग असा आहे, पुन्हा एकदा सांगतो.
मुंबईला जाण्यासाठी मराठे मुंग्यासारखे बाहेर पडतील, मनोज जरांगे पाटील यांची घोषणा. मराठ्यांच्या मुलांना आरक्षण मिळवून देण्यासाठी या पिढीलाच संधी आहे, आमचा नाईलाज आहे, पण नसताना आपल्या पश्चात आपल्या लेकरांचे हाल होऊ नये म्हणून 20 तारखेला सगळ्यांनी अंतरवाली सराटीतून पायी मुंबईला निघायचं आहे आणि आरक्षण मिळाल्याशिवाय मागे परतायचं नाही आहे, असं मराठा आरक्षक आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. बघूया काय म्हणतात मनोज जरांगे पाटील. मराठ्यांनी आपल्या मुलांच्या भविष्यासाठी घरी बसू नये. 20 तारखेपासून सगळ्यांनी अंतरवाली सराटीतून पायी निघायचं आहे. मुंबईला जाण्यासाठी मराठे मुंग्यांसारखे बाहेर पडणार आहेत आणि सरकारने गोळ्या घातल्या तरी आम्ही मागे हटणार नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. जरांगे पाटील यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही लोकांच्या योजनेप्रमाणे रात्रंदिवस चालून मुंबई गाठणार आहोत. आमच्या हक्काचं आरक्षण मागतो आहोत. 50% आरक्षण तरी टिकणार आहे का? आम्हाला ओबीसीतून आरक्षण हवं आहे. मराठा आणि कुणबी एकच आहेत. भविष्यात मराठ्यांच्या मुलांचे हाल होणार आहेत. तुम्ही आयुष्याची प्रॉपर्टी लेकरांना दिली आहे, असेच आयुष्याचे आरक्षण त्यांना देण्यासाठी मराठ्यांनो घराबाहेर पडायलाच पाहिजे, असं त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.
तर प्रकाश शेंडगे यांनी इकडे तिकडे शक्ती वापरण्यापेक्षा धनगराच्या आरक्षणाला शक्ती वापरावी, त्यांना आरक्षण मिळवून द्यावं. तर मुंबईला जाण्यासाठी आपण सज्ज झालेलो आहोत आणि 20 तारखेला सगळ्यांनी अंतरवाली सराटीला जमायचं आहे आणि अंतरवाली सराटीहून आपण आता निघणार आहोत असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण मराठा समाजाला आवाहन केलेलं आहे की आता आपल्याला ही शेवटची वेळ आहे, आता नाही तर कधीच नाही. या युक्तीप्रमाणे आपण सगळ्यांनी आता बाहेर पडायचं आहे. मुंबई येथे गाठून आपल्याला आरक्षण मिळवायचं आहे. आरक्षणाचा हा शेवटचा लढा आहे. अंतरवाली सराटीतून पायी निघायचं आहे. मुंबईला जाण्यासाठी मराठ्यांनी मुंग्यांसारखं घराच्या बाहेर पडायचं आहे. सरकारने गोळ्या घातल्या तरी आपण मागे हटणार नाही असं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आज स्पष्ट केलेलं आहे. आम्ही लोकांच्या योजनेप्रमाणे रात्रंदिवस चालणार आहोत, मुंबई गाठणार आहोत. आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही मागतो आहोत. 50% आरक्षण तरी टिकणार आहे का? आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे. मराठा आणि कुणबी एकच आहेत. भविष्यात मराठ्यांच्या मुलांचे हाल होणार आहेत. तुम्ही आयुष्याची प्रॉपर्टी लेकरांना देतायत, पण आयुष्याचं आरक्षण त्यांना द्या आणि ते आयुष्याचं आरक्षण देण्यासाठी मराठ्यांनो घराच्या बाहेर पडा असं आव्हान आज मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे.
जरांगे पाटलांनी हरिभाऊ राठोड यांना झापलं. ऐका माझं, खटं बोलू नका. जरांगे पाटील यांनी ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांना सडेतोड झापलेला आहे. अर्ध्या मराठा समाजाला आरक्षण देऊन बाकीच्या मराठ्यांना मी काय अंगावर घेऊ का, असं जमणार नाही. हरिभाऊ राठोडांचा फॉर्म्युला मनोज जरांगे पाटील यांनी नाकारलेला आहे. मंडळी, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं शक्य असून राजकीय आरक्षणाची फोड करावी असं मत माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी मांडलेलं आहे. आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्यामुळे मराठ्यांना सरसकट कुणबी आरक्षण मिळावं असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर हरिभाऊ राठोड यांच्या फॉर्म्युल्याप्रमाणे अर्थातच मराठ्यांना आरक्षण मिळणार असल्याचं सांगत त्यांनी मनोज जरांगे यांनी त्यांचा फॉर्म्युला हा नाकारलेला आहे. ओबीसी आरक्षणाचे अभ्यासक हरिभाऊ राठोड यांनी आज मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर चर्चा केली. अर्ध्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं आणि अर्ध्यांना द्यायचं नाही, आणि मग ज्यांना द्यायचं नाही त्यांना मी का अंगावर घेऊ का, असा उलट प्रश्न जरांगेंनी राठोड यांना विचारला आणि त्यांचा फॉर्म्युला नाकारला. ओबीसी राजकीय आरक्षणाची फोड करावी, माजी खासदार हरिभाऊ राठोड आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये चर्चा झाली. त्यावेळी बोलताना हरिभाऊ राठोड म्हणाले की मनोज जरांगे म्हणतात त्याप्रमाणे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता येणं शक्य आहे.
ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना आपोआप आरक्षण मिळणार आहे, पण मराठा समाजाची लोकसंख्या लक्षात घेता आपलं राजकीय आरक्षण धोक्यात येईल असा समज ओबीसी समाजामध्ये आहे. त्यावरही एक उपाय आहे. मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश झाल्यानंतर 27% राजकीय आरक्षणाचे 3 भाग करावेत. 9% आरक्षण हे भटक्या जाती जमातींसाठी, 9% आरक्षण हे 12 बलुतेदारांसाठी आणि 9% आरक्षण हे मराठा समाजासाठी. आणि असं जर का ठेवलं तर कोणताही वाद होणार नाही. मराठा समाज ओबीसीमध्ये आल्यास आपण एकत्रितपणे सरकारी नोकऱ्यातील बढतीमध्ये आरक्षणासाठी लढू, असं हरिभाऊ राठोड म्हणाले. सध्या फक्त अनुसूचित जाती आणि जमातींसाठी बढत्यांमध्ये आरक्षणाची तरतूद आहे. त्यामुळे येत्या काळात ओबीसींसाठी हे आरक्षण मिळावं अशी मागणी त्यांनी केलेली आहे. तर मंडळी, जरांगेंना राठोडांचा फॉर्म्युला हा अमान्य आहे. त्यांनी तो फॉर्म्युला नाकारलेला आहे. हरिभाऊ राठोड यांनी जो फॉर्म्युला समोर ठेवला आहे तो जरांगे पाटील यांना अमान्य असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि यानुसार फक्त अर्ध्याच मराठा समाजाला आरक्षण मिळणार असं ते म्हणाल्यात आणि आमच्या लोकसंख्येच्या तुलनेत आरक्षण घेणार असल्याचं ते यावेळेस म्हणालेले आहेत. ते म्हणाले की मराठा समाजावर आतापर्यंत अन्याय झालेला आहे. ओबीसी आणि मराठा समाज हे एकच असून त्यांना त्यांचा लाभ मिळावा ही गावागावातील ओबीसी बांधवांची इच्छा आहे. मराठा आणि ओबीसी समाज हा एकमेकांच्या सुखात आणि दुःखात कायम सामील झालेला असतो. आतापर्यंत 54 लाख कुणबी नोंदी सापडल्यानंतरही काही ओबीसी नेते त्याला विरोध करतायत, कारण ते राजकारण करत आहेत असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. मराठ्यांना आरक्षण शक्य आहे असा राठोडांचा दावा आहे. तर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी राज्य सरकारला 20 जानेवारीपर्यंतची मुदत दिलेली आहे, परंतु मराठा समाजाला 10 जानेवारीपर्यंतच आरक्षण देता येईल असा दावा माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केलेला होता. ते म्हणाले होते की इम्पेरिकल डेटा आलेला आहे, त्याच्या आधारावरती 57% आरक्षण हे घेता येत आहे आणि त्यामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही. त्यासाठी मनोज जरांगे पाटील आणि राज्य सरकार आणि आमच्या बैठका जर का झाल्या, सविस्तर चर्चा जर का झाली तर हे सगळे प्रश्न मार्गी लागतील, सुटतील असं माजी खासदार राठोड यांचं म्हणणं आहे. परंतु हा फॉर्म्युला जरांगे पाटील यांनी नाकारलेला आहे. हरिभाऊ राठोडांचा आरक्षणासंदर्भातील फॉर्म्युला जरांगे पाटील यांनी नाकारलेला आहे. हरिभाऊ राठोडांचा आरक्षणाच्या संदर्भातील फॉर्म्युला जरांगे पाटलांनी नाकारला आहे. आमच्या नोंदी सापडल्या आहेत, त्यामुळे मराठ्यांना सरसकट कुणबी आरक्षण मिळावं असं मनोज जरांगे पाटील यांनी ठामपणे सांगितलं आहे.
हरिभाऊ राठोड यांच्या फॉर्म्युलाप्रमाणे अर्ध्याच मराठ्यांना आरक्षण मिळणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आणि त्यांचा फॉर्म्युला मनोज जरांगेंनी नाकारलेला आहे. ओबीसी आरक्षणाचे अभ्यासक हरिभाऊ राठोड यांनी आज मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर चर्चा केली. अर्ध्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं आणि बाकीच्यांना मी का अंगावर घेऊ का, असा उलट प्रश्न हरिभाऊ राठोड यांना त्यांनी यावेळेस विचारला आणि हा प्रश्न विचारताना हा फॉर्म्युला त्यांनी नाकारलेला आहे. ओबीसी राजकीय आरक्षणाची फोड करावी असं माजी खासदार हरिभाऊ राठोड आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात चर्चेचा विषय ठरलेला होता. त्यावेळी बोलताना हरिभाऊ राठोड म्हणाले होते की मनोज जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देता येणं शक्य आहे. ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना आपोआप आरक्षण मिळणार आहे. पण मराठा समाजाची लोकसंख्या लक्षात जर का घेतली तर आपलं राजकीय आरक्षण धोक्यात येईल असा समज ओबीसी समाजामध्ये आहे आणि त्यावर एक उपाय आहे. मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश झाल्यानंतर 27% राजकीय आरक्षणाचे 3 भाग करावेत. 9% आरक्षण हे भटक्या जाती जमातींसाठी ठेवावं, 9% आरक्षण हे 12 बलुतेदारांसाठी ठेवावं आणि 9% आरक्षण हे मराठा समाजासाठी ठेवावं असा फॉर्म्युला राठोड यांनी समोर ठेवला. त्यावर मराठा समाज ओबीसीमध्ये आल्यास आपण एकत्रितपणे सरकारी नोकऱ्यांमधील बढतीसाठी आणि आरक्षणासाठी लढू असं हरिभाऊ राठोड म्हणाले. सध्या फक्त अनुसूचित जाती आणि जमातींसाठी बढत्यांमध्ये आरक्षणाची तरतूद असल्याचं त्यांनी यावेळेस स्पष्ट केलं. त्यामुळे येत्या काळात ओबीसींसाठी देखील हे आरक्षण मिळावं अशी मागणी त्यांनी लावून धरली. हरिभाऊ राठोड यांचा फॉर्म्युला मान्य नसल्याचं जरांगे पाटील यांनी सांगितलंय. ते म्हणालेत की लोकसंख्येप्रमाणे आरक्षण घेणार, आधी मराठ्यांना ओबीसीत घ्या, आरक्षणाबाबत राजकारण करू नका, आमच्या लेकरांचं मरण इथं आहे, आमचा प्रश्न हा दिवसेंदिवस ज्वलंत होत चाललेला आहे. राजकीय फायद्यासाठी मराठ्यांच्या नोंदी सापडूनही त्यांना आरक्षण मिळणार नाही असं जर काही नेते करत असतील तर ते योग्य नाही आहे. मराठा आरक्षणाचा विषय हा दिवसेंदिवस प्रखर होत चाललेला आहे, तो आज ज्वलंत असा मुद्दा बनलेला आहे आणि असं मत यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला. त्यांनी यावेळेस हरिभाऊ राठोड यांचा फॉर्म्युला नाकारला. ते म्हटले की हा फॉर्म्युलाने फक्त अर्ध्याच मराठा समाजाला आरक्षण भेटेल, अर्ध्यांना मी काय अंगावर घेऊ का असं त्यांनी विचारलं. तर यावेळेस जरांगे पाटील यांनी मागण्यांची प्रत दिली आणि याबाबत आपण एकत्रितपणे लढा द्यायला हवा असं त्यांनी यावेळेस त्यांना सांगितलं. आधी मराठ्यांना ओबीसीत घ्या, आरक्षणाबाबत राजकारण करू नका, आमच्या लेकरांचं मरण जवळ येत आहे, आमचा प्रश्न हा दिवसेंदिवस अत्यंत ज्वलंत होत चाललेला आहे, राजकीय फायद्यांसाठी मराठ्यांच्या नोंदी सापडूनही त्या दाबल्या जातात, आरक्षण मिळणार नाही असं जर कोणी नेते म्हणत असतील तर ते योग्य नाही आहे. हरिभाऊ राठोड यांनी मागणीपत्र जरांगेंना दिलंय. त्यावेळेस जरांगे म्हणाले की आम्हाला परवडणार नाही, यात सर्व मराठे बसत नाहीत, या फॉर्म्युल्यात आम्ही बसत नाहीत, अर्ध्या मराठ्यांना आरक्षण मिळेल आणि अर्ध्या मराठ्यांना मिळणार नाही आणि हे मला मान्य नाही आहे, असं त्यांनी या स्पष्टपणे सांगितलं. तर मंडळी, हरिभाऊ यांनी जरांगे पाटील यांना दिलेला फॉर्म्युला स्पष्टपणे त्यांनी नाकारला. मराठा समाजाला आपण ओबीसी म्हणून घेऊ शकतो असं हरिभाऊ राठोड म्हणाले. ज्या ज्या सवलती ओबीसींना मिळतात त्या त्या मराठ्यांना द्यायला हव्यात आणि ज्या ज्या सवलती मराठ्यांना मिळतात त्या त्या सवलती ओबीसींना मिळायला हव्यात, असं देखील मत राठोड यांनी यावेळेस व्यक्त केलेलं आहे. या मुद्द्यासाठी आपण एकत्रितपणे लढा द्यायला पाहिजे असं राठोड यांनी यावेळेस म्हटलं. सध्या मनोज जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगरच्या एका रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. कालच राज्य सरकारला दिलेला 24 डिसेंबरची मुदत संपलेली आहे आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपली पुढची भूमिका ही स्पष्ट केलेली आहे आणि अशीच भूमिका स्पष्ट करत येणाऱ्या 26 जानेवारीपासून मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. बीडच्या सभेमध्ये 3 कोटी मराठा बांधव हे मुंबईत येऊन धडकणार असल्याचं स्फोटक विधान त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर 10 लाख गाड्या ह्या मुंबईत जातील असे ते म्हणालेलं आहे.